आता आम्ही असव अक्कलकोटमधील पंचायतन गणपतीच्या पायऱ्यांवरती. तर आम्ही आता त्या गणपतीचं दर्शन घेतला आणि सोबत स्वामींच्या हातात जो सूर्यमणी होतो त्या सूर्यमणीचा पण दर्शन घेतला. नमस्कार, तात्या माझं नाव, कोकणातलो मालवण ह्यो माझो गाव. तर Tatyancha Malvan या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत असा. तर आज तुमच्याकडे मी नवीन ब्लॉग घेऊन येतोय, म्हणजे देवदर्शनाक निघाल्यापासूनचो तिसरो ब्लॉग, आजचो तिसरो दिवस. आणि आता आम्ही आंघोळ वगैरे करून सहकुटुंब स्वामी समर्थांच्या मंदिरात चाललो दर्शनासाठी. म्हणजे आता थंय गेल्यावर समजताला की आपण पहिला दर्शन घेतलं स्वामी महाराजांचा की चोळप्पा महाराजांच्या मठाकडे जातलो. आता आम्ही चाललो चलत अक्कलकोट स्वामी समर्थांच्या मठाकडे. थंय जाऊन पहिला चहा नाश्ता करतलो, त्यानंतर जर स्वामी महाराजांच्या मठात जाऊ गर्दी असली तर पहिले आम्ही चोळप्पा महाराजांच्या मठाकडे जातलो, मग परत येऊन स्वामी महाराजांचा दर्शन घेतलो. आमच्या सोबत राहा. आजचो दिवस आम्ही पूर्ण अक्कलकोटात घालवतलो. आम्ही आता स्वामी महाराजांच्या मठापर्यंत पोहोचलो.
माऊली रस्त्याच्या कडेने चला, रस्त्याच्या मधोमध चालू नका.
आणि आता हे लोक बेडर कन्हैया,
चले टमटम पुढे घ्यायचं आहे, रस्त्यात थांबून उतरायचं नाहीये. सोलापूर रोड कॉर्नर,
पोलिसांचा बंदोबस्त एकदम कडक.
टमटम पुढे घ्यायचं आहे.
आता आम्ही बरोबर मंदिराच्या चौकात इलो. थंयसून पुढे गेलास की मंदिरात एंट्री जाव आणि अकडे गेलास का अन्नछत्रात जाऊ एंट्री असं. हय वाहन तळ आणि अन्नछत्र. आणि ही हय सगळी ही नाश्त्याची दुकानं असत, हॉटेलच. थंयच खातीर आम्ही नाश्ता करतलो. आता आम्ही नाश्त्याक बसलो. नाश्त्याची ऑर्डर दिली, पावभाजी, पुरी भाजी, मेंदू वडा. इलीक आम्ही नाश्ता करतलो आणि पुढच्या दर्शनाक जातलो. आजच आमचे बंधुराजिले हत आणि पुरी भाजी खातत, त्रिचा पावभाजी खाता. मॅडम कशी आहे ऋतुवा पावभाजी?
कोपऱ्यात थांबा, सगळ्यांना पिकअप करत
स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाक जाव ही वाटा आणि ही रांग बघा. मालवणचे कोण कोण दिसतात ते बघतोय. आमका दर्शनातून काय मग दर्शनाक आम्ही मालवणवाल्यांका बघून हय गेलो. हे बघतो सगळ्या युट्यूबला मालवणवाल्यांका दाखवतो ना आमच्या. आमचं पेंदो गेलो झाला. वा वा वा. आम्ही दरवर्षी नाश्ता थंय करतो, आता केलं होतंय. आणि त्या दादा सावंतांचा अमृततुल्य चहा हयच येऊन चाय पितो आम्ही. इकडच्या चायची टेस्टच काय वेगळी आहे. काय जान्हवी, चहा कशी आहे? माझी बायको चाय कधी पिणार नाही जास्त करून, पण हय इली का अदरून चाय पिता, दोन तीन कप तरी चाय पिता. अक्कलकोटसाठी लाईन दर्शनाक बघा किती आधी. ही वटवृक्षाकडे फक्त. आता आम्ही चाललो समाधीकडे. हय फिरान लाईन गेली आहे बघा. ही हयसून इली जवळजवळ माझ्या मते एक किलोमीटर लाईन गेलेली आहे. आमच्या मालवणात फक्त रिक्षेत तीनच सीट घेतात. हय मागे चार आणि हे पुढे चार, म्हणजे आम्ही रिक्षेत पुढे आठ नऊ जण. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि मी नऊ. तुम्हा दोघांना धरलो दादा. असे करून ह्या रिक्षावाल्याक बघून ठेवा, इलाज काय. ह्या दादा लक्षात ठेवा, अक्कलकोटला इलाज काय, ह्या दादाची रिक्षा करा. आमका आठ जणांका भरून आणि आपण नऊ. माका वाटलं तो स्टेरिंग वर बसान रिक्षा चालवतो काय, म्हणून मी सारखो बघी होते ते बरोबर एका जागेवर बसलेलो जरासो एवढंच. आणि सगळ्यांका पुढे चार नाही पाठी चार असं घेऊन इलो. आमका समाधी मठाकडे घेऊन इलो होतो. आता आता आम्ही इलो समाधी मठाकडे स्वामींच्या.
हयो खूप गर्दीचा. स्वामी महाराजांचा समाधी स्मरण. गर्दी बघा किती हयो. चला मावशी थोडा. आणि हे आमचे सगळे मंडळी लपान लपान खातत काहीतरी. तर आम्ही आता येलो समाधी महारा मठाकडे, महाराजांच्या द मठ समाधीचं दर्शन घेऊ. आणि ह्या मॅडम आमका भेटले, पुण्यावरून इले. तुमचं नाव काय मॅडम? सुनीता सुनीता शिंदे आणि शीतल जैन. जैन ह्या मॅडम भेटले आणि यांच्यानी एक खरोखर अशी उपयुक्त अशी माहिती दिली आणि ती म्हणजे जुनो राजवाडा असा आहे, थंय गणपती मंदिर आहे. त्या गणपती मंदिरात स्वामींच्या हातात जो मणी होतो तो मणी फक्त आजच्या दिवशी बाहेर काढतात दर्शनासाठी आणि तो आमका बघूक गावतलो ह्या मॅडममुळे. त्यामुळे मॅडम खरोखर आभारी. आमचं युट्यूब चॅनल पण तुमच्यामुळे तो आज क्षण बघतले. धन्यवाद. हे आमचे सगळे मालवणचे लाईनीत. जय
चला एक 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 या, एक एक या, एक एक या, एक एक या, गर्दी करू नका.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
हैसूनच दर्शन तुमका दाखवते, कारण पुढे व्हिडिओ काढूक देऊचे नाही. स्वामी महाराज आपल्या सगळ्या शिष्यांसोबत बरोबर समाधी मठाच्या पाठी ह्यो फोटो लावलेलो हा. झाला दर्शन व्यवस्थित? समाधी स्थानी इलो मी स्वामींच्या आणि व्यवस्थित दर्शन झाला. आता चोळप्पा महाराजांच्या घराकडे जाऊया आणि थंयला दर्शन घेऊया.
मी हयच आहे हे
आई तू हय येऊ ना होता ना कधी? महाराजांनी बघ वीर दाखवत ती ती ही वीर. ज्या ठिकाणी स्वामी समर्थांनी लघुशंका केलेली ती विहीर. हय पूर्ण मजकूर लिहिलेलो तुम्ही वाचू शकता. स्क्रीनशॉट घ्यावा किंवा स्टॉप करा व्हिडिओ आणि ही पूर्ण माहिती वाचा. चोळप्पा महाराज आणि त्यांचे वंशज.
गुरुदेव दत्त.
हा,
हा, विश- विशालला बोलवा.
जरा या.
हा हा, तिथं आतलं जरा दर्शन देतो. या दर्शन आतलं.
जरा गडबड करू नका, जरा थांबा थोडं, तुम्ही थांबा जरा, एक लाईन फक्त होते मग लाईन
एक लाईन करा, एक
तिकडून जाऊ दे.
एक लाईन करा. नाही ताई, एक लाईन करा. एक या बाहेर बाहेर येऊ द्या माणसं. एक करा, एक एक एक.
सिंगल लाईन करा, सिंगल भिंतीच्या कडेने चला.
चला एक साइड या पुढे.
स्वामी महाराजांनी वापरलेले सगळे वस्तू आहेत.
चला या पुढे. चला मोबाईल बंद करा जरा प्लीज. तुम्ही काढले मग सगळे मोबाईल काढणार आणि सगळे. हा. जरा ऐका आमचं जरा.
डोकं लावून पाया पड. तू डोकं लावून पाया पड.
श्री स्वामी समर्थ. हे जे पादुका ते स्वतः स्वामी महाराजांनी आपले परम भक्त चोळाप्पा महाराज यांका पूजेसाठी दिली होती, ती आज आमका दर्शन घेऊन गावलेली होती. तुमचं गुरुजी नाव काय?
विद्याकर रामचंद्र पुजारी, चोळप्पा महाराज वंशज.
विद्या
कर रामचंद्र पुजारी,
विद्याकर.
विद्याकर रामचंद्र पुजारी. चोळाप्पा महाराजांचे कितवे वंशज आहात तुम्ही?
पाचवी वंशज.
पाचवे वंशज. आमच्या नशिबात चोळाप्पा महाराजांचं दर्शन नव्हता, पण त्यांच्या वंशजचा दर्शन होता. आम्ही खरोखर धन्य असो की आमका चोळप्पा महाराजांच्या वंशजचा तरी दर्शन झाला. आणि ही त्यांची पूर्ण फॅमिली आहे. आणि ह्या आता त्यांचा नवीन बांधण्यात आलेला घरकुला आणि जुना घर समोर आहे.
हा, आणि विहिरीचं पण घ्या ते. विहीर आहे ती विहीर.
विहीर घेतली दादा.
विहीर
त्यावेळी माहिती सांग,
चोळप्पा महाराजांनी मारलेली विहीर ऐंशी फूट खोल विहीर. त्या विहिरीला पाणी लागलं नाही. स्वामींना म्हटलं की चोळप्पा महाराजांना की महाराज काही करून माझ्या घरी गंगा आणा. मग महाराजांनी लघुशंका करून नाशिक त्र्यंबकेश्वर कुशावती दक्षिण गंगा म्हणून आणलेले आहे. ती समोरची विहीर असली ती तीच विहीर.
धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आता आम्ही स्वामी समर्थ महाराजांची जी समाधी असा त्याचा दर्शन घेतलं. आतमध्ये व्हिडिओ शूटिंग अलाउड नसल्यामुळे आमका आतली शूटिंग करू गावली नाही, पण गाभाऱ्यातली शूटिंग घेतलं. त्याच्यानंतर चोळप्पा महाराजांचा जो घर आहे त्याची शूटिंग घेतलं, म्हणजे ज्या ठिकाणी महाराज बसत आणि महाराजांचे काही वापरलेले वस्तू होत ते वस्तूंची आम्ही व्हिडिओ शूटिंग केलेली आहे तुमच्यासाठी. आणि त्यानंतर महाराजांनी ज्या ठिकाणी विहिरीत लघुशंका केलेली तीही आम्ही कॅचअप केलेली आहे. आणि त्यानंतर चोळाप्पा महाराजांका जी पादुका दिलेली होती स्वतः महाराजांनी तिचाव दर्शन घेतलं आणि तुमकाव देतलो. आता ह्याच्यानंतर जातो आम्ही गणपती मंदिरात, ज्या ठिकाणी फक्त आजच्या दिवशी महाराजांनी वापरलेली तो मणी जो महाराजांच्या हातात असतात त्यात महाराजांनी पूर्ण ब्रह्मांड दाखवलेलं असो मणी फक्त आजच्या दिवशी दर्शनासाठी ठेवतात. त्या दर्शन घेऊ आम्ही गणपतीच्या देवळात जातो. चला तुम्ही पण यावा. ए जान्हवी डुबो.
ह्यो राजवाडो, जुनो राजवाडो, अक्कलकोटचो राजवाडो. आता आम्ही इलो गणपती पंचायतन मंदिर अक्कलकोटमध्ये. ह्या मंदिरात जुना गणपतीचा पंचायतन मन- मंदिर, पंचायतन गणपती मंदिर म्हणतोय का. आणि हयच तो सूर्यमणी हा जो स्वामी महाराजांच्या हातात नेहमी असायचो.
इलिगल पण नाही ते, इरेग्युलर आहे ते.
स्वामी समर्थांच्या महाराज असले हातीत असलेलो तो सूर्यमणी आज इकडच्या मंडळाच्या मुळे आमका बघूक मिळालो आणि तुमका मिळा बघूक मिळालो. तो पंचायतन गणपती असा आणि त्या गणपतीच्या पुढ्यात फक्त आजच्या दिवशीच इकडचे आताचे जे महाराज आहेत, त्यांच्या कृपेमुळे ह्यो आमका आजच्या एका दिवशी फक्त बघूक गावता आणि आमच्यामुळे तुमका व्यवस्थित दर्शन घेवा. आता आम्ही आसव अक्कलकोटमधील पंचायतन गणपतीच्या पायऱ्यांवरती. तर आम्ही आता त्या गणपतीचं दर्शन घेतला आणि सोबत स्वामींच्या हातात जो सूर्यमणी होतो त्या सूर्यमणीचा पण दर्शन घेतला. जवळजवळ पावणे दोनशे वर्षापूर्वी इकडच्या राजांका स्वामींनी आशीर्वाद स्वरूपी तो सूर्यमणी दिलो होतो. तो आजपर्यंत त्यांच्या देवघरातच त्याची रोजच्या रोज पूजा व्हायची. पण आता तीन वर्ष झाली इकडच्या मालोजी राजे, जे आताचे मालोजी राजे आहेत, त्यांच्यामुळे त्यांनी तो फक्त गुरुपौर्णिमे दिवशी म्हणजे आजच्या दिवशी त्याचा दर्शन भाविकांका होचा म्हणून तो ठेवला गणपतीच्या मंदिरात. फक्त आजचो एकच दिवस, वर्षातून आजचो एकच दिवस तुमका त्या सूर्यमणीचा दर्शन होताला आणि आमका झाला, आमच्यामुळे तुमका झाला. अजून बरीच दर्शन होतली, बघित राहा. आम्ही समाधी मठाकडे जाऊन दर्शन घेऊन इलो तरी ही लाईन काय आटापणार नाही, उलट वाढतच चालली आहे.
आज अक्कलकोटाक आम्ही दोन स्वामी भक्त एकत्र मालवणचे इलो आणि खूप समाधान वाटता. त्याचे फॅमिली पण असा सोबत, आई वडील हत,
हे सासरे,
हे सासरे हत, ही आई आणि तो भाव.
ही आई आणि
आता आम्ही उभे असो हे अन्नछत्राच्या महाप्रसादाच्या लाईनमध्ये आणि हय लेडीज वेगळी आणि जेंट्स वेगळी अशी लाईन असता. तर आमचे बाकीची फॅमिली, बायको, आई वगैरे लेडीजमध्ये गेले आणि आम्ही दोघजण जेंट्स लाईन उभे राहिलो. आता बघूया आमचो कधी नंबर येतो तो, कारण लाईन भरपूर दिसतात. श्री स्वामी समर्थ. थोडा गेला थोडा. स्वामींचो महाप्रसाद ग्रहण करतोय. प्रशस्त असो हॉल असा लोका महाप्रसादाक बसली हत. स्वामींच्या प्रसादाची चवच काय न्यारी आहे.
दिव्यांग व वृद्ध लोकांना अन्नछत्र परिसर सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक, पर्यावरणविषयक, क्रीडाविषयक व सांस्कृतिक उपक्रम सदैव राबवीत असते. स्त्री भ्रूण हत्या, हुंडाबळी, महिला आरोग्य, वृक्षकारोपण, जनसाक्षरता अभियान, स्वच्छता अभियान इत्यादी कार्याच्या माध्यमातून हे न्यास सदैव अग्रेसर आहे.
अन्नछत्रामध्ये स्वामींची मूर्ती.
भूमिका बजावली. न्यासाच्या एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून अविरत मुळे अक्कलकोट शहरातील व लगतच्या भागातील लोकांना
तर आता अन्नछत्रात आमचा जेवण झाला, छान अगदी प्रसाद भेटलो मस्त. आणि एक अर्ध्या तासात जवळजवळ हजार दोन हजार लोक पास होत होती, एवढा पटापटा पटापटा चालू होता त्यांचा. तर आता आम्ही मस्त जेवलो. आता पुढचो कार्यक्रम. आता आम्ही स्वामी समर्थ महाराज वटवृक्ष त्यांच्या लाईनीत रवलो. आज संध्याकाळी थोडी गर्दी कमी गावली आमका, म्हणून आम्ही लवकरात लवकर चाललो. आता एक अर्धो तासच झालो आमका लाईनीत उभे राहून, आणि अर्ध्या तासात आमका दर्शन होताला स्वामींचा. आम्ही आता डायरेक्ट स्वामींच्या जवळ इलो, एकदम एकदम जवळ इलो, शॉर्टकट इल्यामुळे. आतमध्ये व्हिडिओ काढू गावात ना गावात, पण हयसून तरी गावता. आम्ही आता इलो मठात बरोबर वटवृक्षाच्या समोर सगळी असत. दर्शन झाला, घाई गडबडीत असा नाही काय, पण छान झाला.
आज हा विशेष पालखी सोहळो असता, तो तुमका दाखवतोय.
तर आज दिवसभरात पूर्ण अक्कलकोटात होतो. अक्कलकोटात स्वामींचा दर्शन, समाधीचा दर्शन आणि गणपतीचा दर्शन व्यवस्थित झाला. आजचा व्हिडिओ मी हयच संपवतोय. जर आजचा ह्यो व्लॉग तुम्हाला आवडलो असत तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कोणी चॅनल सबस्क्राईब करून नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.